आमदार gopichand_padalkar यांच्या प्रमुख उपस्थितीत हे आंदोलन. धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण मिळण्यासाठी गेल्या 14 दिवसापासून पंढरपुरात धनगर समाज बांधव उपोषणास बसलेत. त्यांना पाठिंबा देण्यासाठी आणि आरक्षण मिळण्याच्या मागणीकरता कोल्हापुरातील धनगर समाज आक्रमक झालाय. याच पार्श्वभूमीवर कोल्हापूरच्या प्रवेशद्वारावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. भाजपचे विधान परिषद आमदार gopichand_padalkar यांच्या प्रमुख उपस्थितीत हे आंदोलन करण्यात आले. यासोबतच जिल्ह्यातील धनगर समाजाचे नेते बबनराव रानगे, अशोक कोळेकर यांच्यासह मोठ्या संख्येने धनगर बांधव उपस्थित होते. धनगरी ढोल बडवत काही जण या आंदोलनात सहभागी झाले होते.
पडताळणी झालेले 6 दाखले रद्द होत नाहीत तोपर्यंत याच्यावरती आम्हाला झिरो धनगड राज्यामध्ये आहे हे म्हणता येणार नाही. ते दाखले रद्द करण्यासाठी आम्ही प्रयत्न केला, परंतु त्यामध्ये राजकारण झालं. त्या ज्या काही जात पडताळणी समितीच्या प्रमुख होत्या त्या अचानक रजेवरती गेल्या. अशा काही अनेक अडचणी यामध्ये आल्या. आता त्याचा व्हिजिलन्स रिपोर्ट आलाय, त्यांनी मान्य केलं की धनगर लोकांनी रच्या जागी ड ओव्हर रायटिंग करून ते दाखले काढलेले आहेत. सरकारकडे तो अधिकार नव्हता. जात पडताळणी समितीला एखादा दाखला बोगस दिला तर तो रद्द करण्याचा अधिकार नव्हता, तो हायकोर्टात जावं लागत होता. असे अनेक अडचणी होत्या. आज काल रात्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्याकडे ती फाईल होती दाखले रद्द करण्याच्या बाबतीमध्ये, त्यांची सही झालेली आहे. रात्री उशिरा माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे ती फाईल गेलेली आहे. मला वाटतंय आज त्यांची सही होऊन संभाजीनगरच्या जात पडताळणी समितीला निर्देशित केलं जाईल की ते बोगस दाखले रद्द करा. अशा अडचणी होत्या. मी पट्टणकोडोलीमध्ये खरं बोललो होतो, परंतु आम्हाला एक आशा होती की आता हायकोर्ट तर आमचं ऐकून घेईल, धनगड राज्यामध्ये नाही हे सगळं सिद्ध झालं होतं, परंतु काही अडचणी येत राहत आहेत, पण काहीतरी शेवट चांगला होईल असं आम्हाला वाटतंय.